मागच्या काही दिवसापूर्वी शशिकांत शिंदेच्या मुलानं त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. एकीकडे त्यांनी आरोप केला की पाच हजार कोटी नेमके कुठे गेले, हा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. याला कसं उत्तर द्याल?
तो सर्वस्वी पाचशे कोटीचा विषय आहे. महाराष्ट्र शासन.
गाड्या पडते त्या मैते होते ती.
काय जरूरत खांदून ठेवायची आहे घराला? म्हणजे मला सांगा, ती तुम्ही थोडं थोडं काम करायला पाहिजे होतं ना. हा, एवढं कशाला झकमारी करून ठेवली? काय कोण नेत होतं तुमच्या हातातनं काम?
आम्ही करायचं काय आता मला सांगा तुम्ही. गुडघ्या एवढं खळगं झाले तिथं काय
शाळेतल्या पोरांची गैरसोय,
शाळेतल्या पोरांची गैरसोय होती सगळी, जाताच येईना आम्हाला कुठल्या परिस्थितीत आता.
म्हणजे गाडी जायला पाहिजेत ना व्यवस्थित रस्ते तसे नाहीत. आता येतानाच आहे ना, आता माणसं रस्त्यावरून चालत होती कारण त्यांना कडनं पण चालायला येत नव्हतं. आता गाडी पण चालणार कुठनं, म्हणजे माणसं पण त्याच रस्त्यानं, गाडी पण त्याच रस्त्यानं चालते, त्यामुळे गाडी चालवताना त्रास होतोय. परत पाऊस पडला की सगळं घसरतं एकदम.